कोतवालांच्या मानधनात 10% वाढ करत अनुकंपा धोरणही लागू करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. ठाणे मेट्रोसाठी 12,200 कोटींच्या सुधारित आराखड्याला मंजुरी. देशी गायींचं संवर्धन करण्याच्या हेतूनं गायीला राज्यमाता म्हणून घोषित करण्याचा मंत्रिमंडळाचा निर्णय. गायींची देखभाल आणि चाऱ्यासाठी अनुदान योजनाही मंजूर. कापूस सोयाबीन अनुदान योजनेतून राज्यातील शेतकऱ्यांना अनुदान वितरणाला सुरुवात. 49 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात 2,398 कोटी रुपये वितरित. 96 लाख शेतकऱ्यांना होणार लाभ. चित्रपटसृष्टीतल्या उल्लेखनीय योगदानाबद्दल ज्येष्ठ चित्रपट अभिनेते मिथुन चक्रवर्ती यांना 2022 या वर्षासाठीचा दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर. इस्रायलच्या हवाई हल्ल्यात लेबनॉन इथला हमासचा प्रमुख फतेह शेरीफ ठार झाल्याचा इस्रायल संरक्षण दलाचा दावा. पश्चिम आशियातल्या संघर्षावर तोडगा काढण्यासाठी इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांच्याशी चर्चा करणार असल्याचं अमेरिकेचे अध्यक्ष जो बायडन यांचं सुतोवाच. आणि नेपाळमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे बळींची संख्या 190वर. या पावसाचा बिहारला देखील तडाखा. अनेक भागातलं जनजीवन विस्कळीत.